आज आम्ही गेल्या 1.5 महिन्यापासून वाशीम जिल्हा परिषदेच्या शिवच्या दालनामध्ये जे काही महापुरुषांचे फोटो लावलेले होते ते काढून टाकल्याचं प्रकरण गेल्या 1.5 महिन्यापासून आम्ही या जिल्ह्यामध्ये ऐकतो आहे. तर आज ते फोटो पूर्ववत लावावे हे सांगण्यासाठीच कलेक्टरला म्हणजे शिवला या ठिकाणी आम्ही सर्वजण आलो होतो. परंतु शिव हा एवढा भेकाळ आणि पादरा आहे की आम्हाला पाहता क्षणी दुसऱ्या दरवाज्यातून तो पळाला. म्हणजे महापुरुषाचे फोटो काढले तर महापुरुषाच्या अनुयायाचा सामना करण्याची धमक जर त्याच्यात नसेल तर मग फोटो काढण्याची धमक त्यांना ठेवायलाच पाहिजे नव्हती. खरं म्हणजे त्याचं हे कृत्य अत्यंत निषेधार्ह आहे. आज सर्वांच्या साक्षीनं या हरामखोर जातीवादी अर्पित चव्हाणचा त्याच्या कार्यालयाच्या समोरच मी जाहीर निषेध करतो आणि या अर्पित चव्हाणला सांगतो की तू ज्या ज्या जिल्ह्यात शिव म्हणून गेला असेल म्हणा, तिथले जयभीमवाल्याचा ना वाशीम जिल्ह्याच्या जयभीमवाल्यात खूप मोठा फरक आहे. याची जर नशा या जिल्ह्यातून उतरवली नाही म्हणजे त्यांना ते फोटो लावलेच पाहिजे. शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचा नाही तर या देशाचा आदर्श आहेत. म्हणजे या महापुरुषांच्या प्रतिमांना किंवा त्यांच्या पुतळ्याला पाहिल्याच्या नंतर लोकांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणूनच हे प्रतिमा किंवा पुतळे उभारल्या जात असतात. परंतु या हरामखोर अर्पित चव्हाणनं लोकांमध्ये महापुरुषांच्या विचाराची सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ नये म्हणून त्यानं तो फोटो काढण्याचे, प्रतिमा काढण्याचं जे काही कुकृत्य केलं तर ते काही याला एवढं सोपं पडणार नाही. आज इथूनही पळून गेला, कलेक्टर ऑफिसला त्याच्या मागं आम्ही धावलो, तिथूनही पळत निघाला तो समोर. अरे म्हणा, जेवढी जर धमक तुझी फुले शाहू आंबेडकरांची, शिवाजी महाराजांचे फोटो काढण्याची एवढी हिंमत आहे तर त्याच्या अनुयायाचा सामना करण्याची हिंमत कर म्हणा. अर्पित चव्हाणला मी आज इशारा देतो की त्याने तात्काळ जर शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो लावले नाही पूर्ववत तर त्याच्या कानातून रक्त पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा इशारा या ठिकाणी देतो. कारण म्हणतात ना, लातो के भूत बातों से मानते नाही. 1.5 महिन्यापासून आंबेडकरी आंदोलनात त्या विविध विविध पक्ष संघटनांनी त्याला विनंती केली, निवेदनं देऊन, परंतु उमेश हिवराळेचं काम थोडं वेगळं आहे. No talk no FIR, फैसला ऑन the spot. Photo लाव नाहीतर झोडपे खाय, हाच निवेदन असते, हेच आंदोलन असते आमचं आणि हेच करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. तर आज आम्ही म्हणजे त्याच्यासोबत काही दुश्मनी नाही, पण त्याला जर दुश्मनीच करायची असेल जिल्ह्यातल्या जे विमाल्यासोबत तर त्यानं ते फोटो पूर्ववत लावू नये. फोटो जर लावलेले नसते तर लावण्यासाठी आग्रह करण्यासाठी आम्ही आलो नसतो, कारण आम्ही मागणारे लोक नाही. देने वाले समाज में लाल पैदा होते हैं और मांगने वाले समाज में बड़े और दलाल पैदा होते. आम्ही देणारे आहोत. बाबासाहेबांनी या देशाला संविधान देऊन या देशातल्या 150 करोड लोकांवर उपकार केले आणि त्याचे आम्ही अनुयायी आहोत. बाबासाहेबांना जर घटनेतल्या 315मध्ये जर UP म्हणजे <clears throat> लोकसेवा आयोगाची म्हणजे निर्मिती केली नसती तर ज्या लोकसेवा आयोगाच्या मार्फत UPSCची परीक्षा यानं पास केली या हरामखोरानं अर्पित चव्हाण IAS झाला. अरे म्हणा तो बाप आहे बाबासाहेब, कारण संपत्ती देणारा बाप असते, बरोबर आहे ना? IASच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या संविधानानं जी याला IASची संपत्ती दिली याचा बाप आहे बाबासाहेब. आणि बाबासाहेबांचा फोटो लावण्याची जर म्हणजे याला लाज वाटत असेल तर याला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे शेवटचं सांगतो. आणि त्यांना तात्काळ महापुरुषांचे फोटो लावा हे आम्ही या ठिकाणी इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.